हा बेसनाचा लाडू तोडल्यानंतर चिकट न होता, याचे गोळे न होता असा मोकळा होतोय. तर असा हा रवाळ दाणेदार लाडू होण्यासाठी पीठ खूप जास्त वेळ भाजायची गरज नाही, तुपाचा जास्त वापर करायची गरज नाही किंवा यामध्ये दुधाचा पाण्याचा हपका मारायची गरज आहे. अगदी रवाळ पीठ न वापरता रोजच्या वापरातील साधं बेसन जरी तुम्ही या लाडूसाठी वापरला तरी तुमचे लाडू असे मस्त रवाळ आणि दाणेदार होतील. अगदी कमी तुपाचा वापर करून एक हलवाई सिक्रेट गोष्ट यामध्ये घालून आपण आज हा लाडू अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, Suvarnas recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग हा मस्त लाडू बनवायला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ थोडीशी आपण भाजून घेणार आहोत. डाळ अशी भाजून घेतली की पीठ भाजायला वेळ कमी लागतो. ही डाळ मध्यम गॅसवरती पाच ते सहा मिनिट खमंग आणि खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवरती अजिबात भाजायची नाही आहे. याला जास्त डाग पडले नाही पाहिजेत, पण डाळ खमंग आणि खरपूस अशी भाजली पाहिजे. अगदी हलकासा रंग बदलला तरी चालू शकतं. पाच ते सहा मिनिटांमध्ये अशी ही हलक्याशा रंगावरती डाळ भाजून घेतली तर खमंग खरपूस असा सुवास येतोय. ही डाळ गॅस बंद करून काढायची आहे, पूर्णपणे थंड करायची आहे आणि गिरणीतून छान रवाळ अशी दळून आणायची आहे. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे डाळ रवाळ जरी नसेल तरीही हे तुमचे लाडू अगदी रवाळ आणि दाणेदार होणार. तर इथे हे गिरणीतून पीठ मी दळून आणलेलं आहे. हलकंसं रवाळ असं पीठ मी दळून आणलेलं आहे. वजनामध्ये अर्धा किलो आहे, पण वाटीचं जर तुम्हाला प्रमाण हवं असेल तर अशी ही शंभर ग्रॅमची वाटी हलकासा दाब देऊन अगदी शिगोशिग हे पीठ मी भरून घेतलेलं आहे. तर आता तुपाचं प्रमाण आपण बघूयात. तर इथे अर्धा किलो पिठासाठी मी फक्त दोनशे ग्रॅम तूप घेतलेलं आहे आणि वाटीने म्हणाल तर तूप वितळवून या शंभर ग्रॅमच्या वाटीने काठापर्यंत भरून हे तूप मी दोन वाट्या घेतलेलं आहे. वाटी भरताना काठापर्यंत जर भरली नसेल तर एखादा दुसरा चमचा जास्त लागू शकतो किंवा जास्त प्रमाणात तुम्ही जर लाडू करत असाल तर वजनामध्येच सरळ तुम्ही हे तूप घेऊ शकताय. तर आता आपण हे पीठ भाजून घेऊयात. तर तुपाचा जराही वापर न करता सुरुवातीला फक्त पीठ आपल्याला भाजायचं आहे. असं पीठ भाजून घेतलं की तुपाचं प्रमाण कमी लागतं, लाडू तुपकट जास्त होत नाही आणि हे पीठ अगदी लवकर आणि व्यवस्थित भाजलं जातं. तर सुरुवातीला तूप न टाकता मध्यम ते थोड्याशा बारीक गॅसवरती एक पाच मिनिटे हे पीठ हलक्याशा रंगावरती मी भाजून घेतलं. असा छान हलकासा रंग आलेला आहे, खमंग खरपूस पीठ भाजलेलं आहे. पीठ तळापासून एकसारखं भाजत राहायचं आहे. आता हे मोजून घेतलेलं तूप एकाच वेळेला सगळं घालायचं नाही आहे. या पद्धतीने थोडं थोडं म्हणजे अगदी दोन दोन पळ्या तूप टाकत हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता घातलेलं तूप पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे तूप अगदी दोन मिनिटांमध्ये पिठामध्ये छान असं मिक्स होतं. हे पीठ शेवटपर्यंत असंच मध्यम गॅसवरती भाजायचं आहे. गॅस जराही कुठे मोठा करायचा नाही आहे आणि पीठ एकसारखं ढवळत राहायचं आहे. घातलेलं तूप पिठामध्ये छान मिक्स झालेलं आहे. पुन्हा दोन पळ्या तूप घालायचं आहे आणि हे पीठ छान असं ढवळून घ्यायचं आहे किंवा मिक्स करायचं आहे.
हे पीठ एकसारखं मिक्स करणं खूप गरजेचं आहे. पीठ जराही मध्ये कुठे सोडायचं नाही आहे. तूप घातल्यानंतर पिठाच्या अशा गुठळ्या झाल्या की मोडून घ्यायच्या आणि व्यवस्थित हे पीठ भाजून घ्यायचं. आता पुन्हा हे घातलेलं तूप पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि पुन्हा एकदा दोन पळ्या तूप यामध्ये मी घातलेलं आहे आणि आता हे पीठ पुन्हा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर हे तूप पिठामध्ये अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये मिक्स होतं आणि हे पीठ छान असं भाजलं जातं. तर आता तिसऱ्यांदा तूप घातल्यानंतर या पिठाचे असे गोळे व्हायला लागलेले आहेत. पीठ आता जवळजवळ भाजत आलेलं आहे. तर आता शेवटी राहिलेलं हे जे तूप आहे सगळं एकाच वेळेला घालायचं आहे आणि आता हे पीठ आपण अगदी तळापासून व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर इथे पीठ व्यवस्थित भाजलेलं आहे, त्यामुळे तूप घातल्यानंतर हे पीठ अगदी सैलसर दिसत आहे. अगदी कमी प्रमाणात तुपाचा वापर करूनही हे पीठ अगदी भरपूर तुपामध्ये भाजलेलं आहे किंवा परतलेलं आहे असं वाटतंय. तर आता एक दोन मिनिटे हे घातलेलं तूप आपण या पिठामध्ये चांगलं मिक्स करायचं आहे आणि हे पीठ भाजून घ्यायचं आहे. हे पीठ व्यवस्थित भाजलेलं आहे. पीठ जर कच्चं असतं तर घातलेलं तूप याच्यामध्ये मिक्स झालं असतं, पीठ कोरडं झालं असतं. पण हे पीठ थोडंसं सैलसर दिसतंय, म्हणजे घातलेलं तूप या पिठामधून बाहेर पडतंय. हे पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. तर आता हे पीठ तुम्हाला ज्या रंगावरती लाडू बनवायचे आहेत त्या रंगावरती तुम्ही हे पीठ भाजून घ्यायचं आहे. पण लाडू ज्या रंगावरती हवा आहे त्याच्यापेक्षा थोड्याशा पुढच्या रंगावरती हे पीठ भाजायचं, म्हणजे साखर घातल्यानंतर लाडू तुम्हाला हव्या त्या रंगावरती तयार होतो. तुम्हाला जर अगदी हलक्या रंगावरती लाडू बनवायचे असतील तर इथे तुम्ही गॅस बंद करून हे पीठ काढून घेतलं तरी चालेल, पण मला अशा थोड्याशा डार्क रंगावरती हे लाडू हवे आहेत. तर इथे मला जो रंग हवा आहे लाडूसाठी तो आलेला आहे. तर आता गॅस इथे मी बंद करते आणि हे पीठ आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे पीठ कढईमध्येच ठेवून थंड करून घेणार असाल तर एक दोन मिनिटे हे पीठ अशा पद्धतीने तळापासून व्यवस्थित ढवळून हलकंसं थंड करून घ्यायचं आहे. इथे गॅस बंद केलेला आहे, पण कढई खूप गरम आहे, त्यामुळे असंच पीठ सोडलं तर पिठाचा खालचा भाग थोडासा लालसर होऊ शकतो किंवा डार्क रंग या पिठाला येऊ शकतो. त्यामुळे अगदी हलकंसं हे पीठ मी थंड करून घेते आणि त्यानंतर हे पीठ एकसारखं करून हे बाजूला थंड होण्यासाठी ठेवून देते. पीठ थंड होतंय तोपर्यंत आपण रवाळ दाणेदार लाडूसाठी ही साखर कशी वापरायची ते बघूयात. तर ही साखर आज आपण पिठी साखर बनवून या लाडूमध्ये वापरणार नाहीये, तर आज आपण हलवाई सिक्रेट वापरून हे रवाळ आणि दाणेदार लाडू करणार आहोत. तर या साखरेपासून आपल्याला भुरा बनवायचा आहे. अर्धा किलो पिठासाठी इथे मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे. हलवाई जे लाडू बनवतात त्यामध्ये दीडपट किंवा अगदी दुप्पट साखर असते, पण घरी आपण इतकं गोड खात नाही, त्यामुळे मी अर्धा किलो पिठासाठी अर्धा किलो साखर घेतलेली आहे. आणि वाटीने म्हणाल तर या वाटीने पीठ अगदी हलकासा दाब देऊन शिगोशिग भरून पाच वाटी घेतलं होतं, तर याच वाटीने सपाट वाटी भरून पाच वाटी साखर मी घेतलेली आहे. तर आता या साखरेमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर वाटीने पाच वाटी जर साखर घेतला असाल तर दोन वाटी पाणी घालायचं आहे आणि वजनामध्ये जर पाहिजे असेल तर अर्धा किलोसाठी दोनशे एम एल पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे.
किंवा तिसरं प्रमाण म्हणजे साखर भिजेल इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर आता ही कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे. सुरुवातीला गॅस थोडासा मोठा ठेवलेला आहे आणि एकसारखं मिक्स करत सगळ्यात आधी ही साखर पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची आहे. आता कडेने पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. साखर अजूनही विरघळत आहे. तर आता गॅस थोडासा कमी करायचा आहे. गॅस मोठा ठेवला तर कडेने साखर जमायला लागते. गॅस इथे कमी केलेला आहे आणि हे साखरेचं पाणी तुम्ही बघू शकताय काळसर दिसतंय. तर ही साखर पांढरी शुभ्र होण्यासाठी याच्यामध्ये चमचाभर आपल्याला दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतर इथे गॅस थोडासा मध्यम करायचा आहे. या पाण्याला चांगली अशी खळखळ उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे या साखरेतील घाण सगळी वरती जमा होते. तर इथे मध्ये बघू शकता तुम्ही मधला भाग जो आहे पाण्याचा अगदी स्वच्छ दिसत आहे आणि या पाकाच्या वरती असा फेसाळलेला भाग आलेला आहे आणि हा थोडासा काळसर दिसतोय. तर हा सगळा काढून घ्यायचा, म्हणजे हा पाक स्वच्छ होतो आणि यापासून बनणारी साखर सुद्धा अगदी पांढरी शुभ्र होते. ही वरती आलेली सगळी घाण काढून घेतली आणि आता अगदी स्वच्छ असा हा पाक तयार झालेला आहे. तर आता हा पाक आपल्याला शिजवून थोडासा दाटसर करून घ्यायचा आहे. आता इथे गॅस तुम्ही थोडासा वाढवला तरी चालेल, अगदी हाय फ्लेमवरती नाही पण मध्यमपेक्षा थोडासा जास्त तुम्ही करू शकताय. अशी पाण्याला चांगली खळखळ उकळी काढून घ्यायची आहे, एकसारखं ढवळत राहायचं आहे. हा पाक आता घट्टसर जाणवतोय, असा पळीने तुम्ही चेक करू शकताय. शेवटचा थेंब असा तुम्ही बघितला तर तार खेचल्यासारखी दिसते आणि हातामध्ये सुद्धा तुम्ही अशी ही तार चेक करू शकताय. अशी जाडसर तार आली पाहिजे किंवा दोन तारी पाक म्हणतो ना तशी आली पाहिजे. थोडासा पाण्यामध्ये पाक टाकून बघितला, पाक पाण्यामध्ये मिक्स होत नाही आणि हा गोळा केला तर असा याचा गोळा होतोय आणि अगदी जेलीसारखं हे मिश्रण तयार होतंय. म्हणजे हा पाक आता अगदी परफेक्ट आपला तयार झालेला आहे. हा पाक असा मिक्स करताना घट्टसर झालेला जाणवतोय किंवा असा तुम्ही ओतून बघितला तर दाटसर असा मधासारखा दिसतोय, असा पाक व्हायला हवा. तर आता हा परफेक्ट पाक तयार झालेला आहे. तर ही भुरा साखर अगदी सळसळीत छान चकाकणारी आणि मऊ मोकळी होण्यासाठी यामध्ये आपण एक चमचाभर तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे या साखरेचे खडे होत नाहीत किंवा टणक असे खडे होत नाहीत. अगदी ठिसूळ असे खडे झाले तर ते हाताने आपण मोडू शकतो, त्यामुळे तूप अवश्य घालायचं आहे. तूप घातल्यानंतर एकसारखं मिक्स करायचं आहे आणि असा फेसाळलेला पाक आपला तयार होतो. गॅस अजूनही मी मध्यमच ठेवलेला आहे. तूप घातल्यानंतर अगदी मिनिटभर हा पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर अगदी भरपूर फेस या पाकाला आलेला आहे. असा भरपूर फेसाळलेला पाक तयार झाला पाहिजे, म्हणजे परफेक्ट पाक आपला तयार झालेला आहे. तर आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि हा पाक आता आपण एकसारखं मिक्स करायचा आहे. इथून पुढे हा पाक एकसारखा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, जराही मध्ये सोडायचा नाही आहे. हा पाक असा जर सोडला तर या साखरेचे टणक असे खडे होतात.
हा पाक असा एकसारखा मिक्स करत थंड करून घ्यायचा आहे आणि जसा थंड होईल किंवा एकसारखा आपण जसं मिक्स करू तशी याची साखर व्हायला सुरुवात होते. इथे रंग बदलायला लागलेला आहे आणि अशाच पद्धतीने आपण एकसारखं मिक्स करून याची साखर बनवून घेऊयात. तर इथे गॅस मी बंद केलेला आहे. कढई तुम्ही हवी असेल तर बाजूला काढून घेतला तरी चालू शकतं. एकसारखं मिक्स करत अगदी दोन मिनिटांमध्ये ही साखर आपली बनून तयार होते, कारण आपण जो पाक शिजवून घेतला होता अगदी करेक्ट टायमिंगला गॅस बंद केलं, त्यामुळे साखर व्हायला जास्त वेळ लागणार नाही. तर अशी मिक्स करत असताना साखर बघू शकता तुम्ही छान दाटसर व्हायला लागलेली आहे. आता ही भुरा साखर अगदी पांढरी शुभ्र मी करत आहे, पण हलवाई यामध्ये पिवळा किंवा केशरी रंग घालतात. तर तुम्हाला लाडूला जर तसा रंग हवा असेल तर पाक शिजवताना त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचा रंग घालू शकता. पिवळा किंवा केशरी रंग शक्यतो घातला जातो, म्हणजे मग ही भुरा साखर अशी पांढरी न होता पिवळ्या किंवा केशरी रंगाची होते आणि लाडूला रंग अगदी सुंदर असा येतो. तर आता ही भुरा साखर आपली तयार झालेली आहे आणि हे मिश्रण अजूनही कोमट आहे. हे मिश्रण कोमट आहे त्याच वेळेला यामध्ये जर हे साखरेचे जे खडे असतील तर ते लगेचच मोडायचे, म्हणजे मिश्रण कोमट असताना हे खडे लगेच मोडले जातात, थंड झाले की ते टणक होतात. आता एखाद दुसरा खडा राहिला किंवा काही खडे राहिले तर काही हरकत नाही, आपण ते नंतर मोडून घेणार आहोत. तर इथे ही भुरा साखर आपली तयार झालेली आहे. तर ही आता आपण चाळून घेऊयात, म्हणजे याच्यातील जे खडे आहेत ते बाजूला होतील. साखर कोमट असेल तर हे खडे अगदी हाताने सुद्धा सहज मोडले जातात. ही साखर आता आपल्याला चाळून घ्यायची आहे. साखर अशी चाळून घेतली तर अगदी बारीकसा खडासुद्धा लाडूमध्ये राहणार नाही. सगळी साखर अशीच आपल्याला चाळून घ्यायची आहे आणि यामध्ये जे खडे राहिलेले आहेत ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत, किंवा तुम्ही हाताने असे थोडेसे चुरून मग चाळून घेतला तरी चालू शकतं. तर हे चाळून घेतलेले खडे मी बाजूला काढते आणि राहिलेली सगळी साखर याच पद्धतीने आपल्याला चाळून घ्यायची आहे. आणि हे राहिलेले खडे, आधीचे खडे सगळे एकत्र करून मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. अगदी दोन ते तीन सेकंद आपल्याला हे मिक्सरला फिरवायचं आहे आणि यानंतर हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. सगळी साखर याच पद्धतीने मी चाळून घेतलेली आहे आणि अगदी शेवटी एक चमचाभर यामध्ये साखर राहिलेली आहे. ही थोडीशी जाडसर आहे त्यामुळे ही मी बाजूला काढते. तर इथे अगदी हलकी फुलकी रवाळ आणि दाणेदार अगदी पांढरी शुभ्र अशी ही भुरा साखर आपली बनून तयार झालेली आहे. आणि पीठ जे थंड करायला ठेवलं होतं हे पीठसुद्धा छान थंड झालेलं आहे. हे पीठ थंड करताना हे किती घट्ट झालेलं आहे किंवा किती सैल आहे हे बघायचं नाही आहे. पिठाला किंवा कढईला हात लावून बघायचं आहे. पीठ किंवा ही कढई अगदी पूर्णपणे थंड झालेली पाहिजे. असं हे अगदी थंड करून हे पीठ आपल्याला घ्यायचं आहे. आता या पिठामध्ये आपण भुरा साखर घालणार आहोत, जी भरपूर अशी फुललेली असते, रवाळ दाणेदार असते, त्यामुळे हे पीठ थोडंसं सैलसर असावं. जेव्हा आपण नेहमीची पिठी साखर घालतो तेव्हा पीठ हे थोडंसं घट्ट असेल तर पिठामध्ये पिठी साखर मिक्स केली तर व्यवस्थित अशी मिक्स होते, पण भुरा साखर घालताना हे पीठ थोडंसं सैलसर असायला पाहिजे. तर आता हे पीठ जास्त घट्ट झालं असेल किंवा खूप सैलसर नसेल तर काय करायचं आपण पुढे बघूयात. तर सगळ्यात आधी यामध्ये मी वेलची पावडर घालते. एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि थोडंसं जायफळ यामध्ये मी खिसून घालते. जायफळ ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं नाही घातला तरी चालेल, फक्त वेलची पावडरसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. अगदी पाव चमचा जायफळ यामध्ये मी खिसून घातलेलं आहे आणि हलकंसं मिक्स करून घेतलं. तर आता ही पळी किंवा हा चमचा आपल्याला बाजूला काढायचा आहे आणि ही भुरा साखर या पिठामध्ये घालण्यापूर्वी हे पीठ हाताने थोडंसं अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये घातलेले जे तूप आहे ते वितळतं आणि पीठ थोडंसं सैलसर होतं. आता तुमचं पीठ जर घट्ट झालं असेल किंवा जास्त सैल नसेल तर या पद्धतीने तुम्ही हे पीठ थोडंसं सैलसर करून घेऊ शकता. घट्ट पिठामध्ये जर तुम्ही भुरा साखर घातली तर सगळी साखर बसणार नाही किंवा मग पीठ अगदी कोरडं होतं आणि मग लाडू वळायला अवघड जातात. तर असं हे पीठ थोडंसं सैलसर करून घ्यायचं आणि मग भुरा साखर घालायची. तर इथे मी तयार केलेलं पीठ थोडंसं सैल होतं आणि भुरा साखर अगदी समप्रमाणात मी घेतलेली आहे. पण हलवाई स्टाईल तुम्हाला जर अगदी दीड पट दोन पट ही साखर वापरायची असेल तर पीठ यापेक्षा थोडंसं सैल करावं लागतं. त्यामुळे जास्त वेळ थोडंसं असं मळून घ्या किंवा हाताने कालवून घ्या, म्हणजे हाताच्या उष्णतेने तूप वितळतं, पीठ सैल होतं आणि सगळी भुरा साखर व्यवस्थित या पिठामध्ये बसते, शिल्लक जराही राहणार नाही, म्हणजे गोडाचं प्रमाण अगदी परफेक्ट होईल आणि लाडूसुद्धा अगदी सहज वळले जातील. तर हे पीठ मी हलकंसं सैल करून घेतलं होतं. तर साखर तुम्ही बघू शकता अगदी सहज याच्यामध्ये मिक्स झालेली आहे आणि अगदी परफेक्ट असं हे पीठ आपलं लाडूसाठीचं तयार झालेलं आहे. तर हे मिश्रण तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. लाडू वळता येईल असं मऊ आहे आणि अगदी मोकळं रवाळ दाणेदारसुद्धा आहे. तर असं हे पीठ किंवा असं हे लाडूसाठीचं मिश्रण झालं पाहिजे. तर साखरेचं प्रमाण तुम्ही किती घालणार आहात त्याच्यानुसार हे जे पीठ आहे ते सैल करून घ्यायचं. लाडू बघा असा मी एक वळून दाखवलेला आहे, अगदी सहज वळला जातोय आणि अगदी परफेक्ट असा लाडू तयार होतोय. तर सगळे लाडू याच पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचे आहेत, अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी परफेक्ट असे हे हलवाई स्टाईल लाडू आपण घरच्या घरी सहज बनवू शकतो. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून जर तुम्ही हे लाडू बनवला तर अगदी परफेक्ट हलवाई स्टाईल किंवा स्वीट मार्टमध्ये मिळतात तसे हे तुमचे लाडू परफेक्ट बनवून तयार होतील. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी गोल गरगरीत मस्त रवाळ दाणेदार अगदी ठिसूळ असा हा बेसनाचा लाडू बनवून तयार झालेला आहे. एक लाडू इथे तुम्हाला मी तोडून दाखवते. अगदी ठिसूळ असा लाडू तयार झालेला आहे आणि जवळून तुम्ही बघितला तर लक्षात येईल अगदी रवाळ आणि मस्त दाणेदार असा हा अगदी खसखशीत लाडू तयार झालेला आहे. लाडू तोडून बघितला तर अगदी असा मोकळा होतो. जवळून याचं टेक्स्चर बघितला तर लक्षात येईल किती रवाळ दाणेदार आणि अगदी खसखशीत असा हा लाडू तयार झालेला आहे. तर या अगदी सोप्या पद्धतीने तुम्हीसुद्धा हा बेसन लाडू जरूर बनवून बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.